आमचे नाना या ठिकाणी हिरासिंगजी जाधव साहेब, त्याचबरोबर डी पी राठोड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत करीत आहोत. पुढच्या या गीताला सुंदरसं गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सन्माननीय गणेश भाऊ चव्हाण या ठिकाणी उपस्थित, आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत करीत आहोत. सन्माननीय मुकेश भाऊ जाधव या ठिकाणी आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत करीत आहोत. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्टेजवरती सर्वांनीच जायचं आहे, सर्वांना विनंती आहे.
जा जा लवकर जा. एक मिनिट सर, चला पटापट चला.
घोषणा द्या, घोषणा द्या, काय घोषणा.
एक मिनिट. अरे वेट वेट वेट, समोर बघा.
दैनिक लोकमतचे पत्रकार सन्माननीय बोलो वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सन्मान सत्कार करण्यात येत आहे. खरं तर या ठिकाणी
साहेबांनी एकोणीसशे बहात्तर काळी दुष्काळ जो पडला होता त्या दुष्काळाचं सुद्धा सोनं वसंतराव नाईक साहेबांनी केलं. विरोधकांनी सांगितलं की वसंतराव नाईक साहेब तुम्ही राजीनामा देऊन टाका, पण साहेबामुळं महाराष्ट्रात झालं या सोनं.
आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच युवा नेते सचिन भैया राठोड सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक.
वसंतराव नाईक साहेबांसाठी या ठिकाणी सर्व समाजातील या ठिकाणी समाज बांधव.
श्रद्धा किंवा शेतकऱ्याविषयी जो त्यांचा विश्वास होता, त्या विश्वासाच्या पोटी त्यांनी सांगितलं होतं की शेतकरी हा देशाचा कणा आहे. सर्व उद्योगधंदे, व्यापार आणि देशाची जी याच्यावरून शेतकऱ्याविषयी त्यांना किती मोठा कळवळा होता किंवा शेतकऱ्याच्या विकासाविषयी, शेतकऱ्याकडे लक्ष पुरवण्याविषयी त्यांची जी दृष्टी होती ती कशी होती हे आपल्याला कळून येतं. खरं म्हणजे आज आपण पाहतो की देशाच्या तिजोरीत सर्वात मोठा जो पैसा येतो तो शेतकऱ्याकडून येतो आणि त्या तिजोरीतला आपण सगळे नोकर वर्ग पगार घेतो. जे आहोत हे सरकारवर, शासनवर, शासनकर्त्यावर दबाव आणायला पाहिजे की शेती कल्याणकडे आणि हे जो उत्पादक वर्ग आहे, देशाचा जो उत्पादक आहे असताना त्यांच्यावरचं कर्ज माफ करण्याऐवजी किंवा त्यांना आधार देण्याऐवजी सरकार मोठमोठे जे उद्योगपती आहेत, कारखानदार आहे, त्यांच्या मोठमोठ्या जे कर्जाच्या रकमा आहेत त्या रकमा माफ करून देत आहे, सूट देत आहे आणि एकीकडे शेतकरी आत्महत्या करीत आहेत.
सर्व माझ्या समाज बांधवांना वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या आणि हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आज नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेच्या वतीनं आपण तुळशीचे रोपटे यांना सगळ्यांना भेट म्हणून देत आहोत.
अशा परिस्थितीमध्ये माझं म्हणणं आहे की सरकारचं दुर्लक्ष आहे शेतकऱ्याकडे.
आज या पद्धतीनं आपण कृषी दिन म्हणून साजरा करतो आणि हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून ओळखल्या जातं.
शेतकरी आणि शेतमजूर किंवा आपल्या देशातला जोही कामगार वर्ग आहे, हा कामगार वर्गाने आपल्या देशाला उभं केलेलं आहे.
त्याच उद्देशाने या आपल्या भारतामध्ये जवळजवळ बघतोय आपण की वनतोड ही खूप मोठ्या प्रमाणात होत आहे आणि बऱ्याचशा घरासमोरून सुद्धा तुळस ही हटलेली आहे.
तेव्हा या कामगार वर्गाकडे आपण लक्ष जर दिलं नाही तर आपला देश बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही तुळसच हे झाड का निवडलंय तर प्रत्येकाच्या दारामध्ये आज तुळस ही एक आपल्या धार्मिक तिथीनुसार असून आयुर्वेदिक जर भाग ठेवला तर सगळ्यात जास्त प्रमाणात ऑक्सिजन देणारं हे झाड आहे.
म्हणून आपण सर्वांनी सरकारवर दबाव आणायला पाहिजे की आज देशामध्ये जो कामगार वर्ग आहे आणि शेतकरी वर्ग आहे, या शेतकरीकडे वर्गाकडे विशेष लक्ष पुरवून त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवल्या तरच आपण जगू शकतो.
म्हणून आपण नाईक साहेबांच्या जयंतीनिमित्त हे तुळशीचे रोपटे रोप वाटप ठेवण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
अन्यथा भारतावर पुन्हा उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही.
नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय आमचे सगळ्यांचे दैवत वसंतराव नाईक साहेबांचे आज जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज सगळे समाज बांधव आणि सर्वच शेतकरी बांधव ज्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक मोठी हरित क्रांती झाली होती आणि त्या हरित क्रांतीमुळे महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी जे ध्येय त्यांनी घेतलं होतं त्या ध्येयावरती त्यांनी पुढे काम केलं आणि महाराष्ट्राला दाखवून दिलं की कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती होऊ शकते. आज आम्हा सगळ्यांना आनंद होतोय की आम्ही या ठिकाणी आज त्यांची जयंती साजरा करतोय आणि त्यांनी जे आम्हाला विचार दिलेले आहेत, जे आम्हाला आम्हाला विचार मांडून दिलेले आहेत, त्या पद्धतीने त्यांनी समाजामध्ये सेवा करण्याचं ध्येय आम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे. त्याच्यावर आम्ही सगळे सगळे समाज बांधव एकत्रित मिळून आज जयंती साजरा करून त्यांच्या विचारांवर चालण्याचा आम्ही आज पण केलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सगळे त्यांच्या विचारांवर पुढे चालत.
आपण सत्तेमध्ये आहात, सत्तेचा एक भाग आहे. पुढच्या वर्षी ही जयंती भव्य दिव्य स्मारकामध्ये साजरी होणार का?
नक्कीच नक्कीच. या जो समोरचा जो या ठिकाणी पुतळ्याची तयारी चालू आहे, मला वाटतं काही शासकीय मान्यता बाकी असल्यामुळे काम थोडंसं थांबलेलं आहे, पण साधारणतः एक ते दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या पुतळ्याचं त्या ठिकाणी होणार आहे. आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते आम्ही त्या पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण करणार आहोत.
समाजाला काय शुभेच्छा द्याल सर?
आज समाज बांधवांना सगळ्यांना हेच आम्हाला सांगायचं आहे की हरित क्रांतीचे प्रणेते आदरणीय वसंतराव नाईक साहेबांनी आणि सेवालाल महाराजांच्या याच्यावरती विचारांवर आपण चाललं पाहिजे आणि समाजाच्या सगळ्या लोकांना, इतर इतर समाजाच्या लोकांना सुद्धा एकत्रितपणे कशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त भलं करू शकतो, त्यांच्यासाठी जास्तीत चांगली कामं करू शकतो, हेच या माध्यमातून मला समाज बांधवांना विनंती करायची.
धन्यवाद. चलो.